सेल्समॅन असा एक व्हिडिओ एका खासगी डॉक्टरचा सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. अ, तो डॉक्टर मुंबईत एका रुग्णालयामध्ये काम करतोय. त्याचं म्हणणं असं आहे की आम्हाला प्रत्येक महिन्याला जास्तीत जास्त पेशंट दवाखान्यात वाढावे याच्यासाठी टार्गेट दिलं जातं, अशा पद्धतीचा जो व्हिडिओ आहे. या व्हिडिओची काय शहानिशा आपण करणार आहात का? या संदर्भात काही चौकशी करणार?
नाही, मी व्हिडिओ बघितलेला नाही, मला माहिती घ्यावी लागेल आणि जर ती माहिती घेतल्यानंतर त्याच्यावर बोलणं अधिक उचित होईल.
लाडकीचे पैसे, आदिवासींचे पैसे लाडकीला वळवलेले आहेत.
तिसऱ्यांदा वळवण्यात आलेले आहेत.
तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा त्या विभागाकडून पैसे अ,
त्यामुळं.
आरोप तिसऱ्यांदा.
लाडकी बहीण योजना ही राज्यातल्या सर्व महिलांच्यासाठी, सर्व भगिनींच्यासाठी आणि संपूर्ण सगळ्या महाराष्ट्रातल्या संपूर्ण सर्वसामान्य कुटुंबाच्यासाठी अत्यंत महत्त्वाची योजना आहे. त्यामुळे साहजिकच ही योजना अधिक प्रभावीपणाने राबवताना एखाद्या खात्यातले जरी काही पैसे वळवले असतील तरी त्या खात्याला सुद्धा योग्य पद्धतीचा निधी दिला जाईल. शेवटी शासन आपला आहे, विभाग सगळेच आपले आहेत, पैसे इकडं असतील तिकडं असतील, शेवटी शासनाच्या सगळ्या विभागा विभागाला न्याय द्यायची जबाबदारी आहे. त्याप्रमाणे निश्चितपणानं सरकार धोरण घेईल. चला, thank you.
दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.